आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट पाहूयात पुण्यामधल्या ड्रग्ज प्रकरणामधली. पुण्यातल्या ड्रग्ज प्रकरणाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर कारवाईची चक्र फिरलेली आहेत. एल थ्री हॉटेल मालकासह पाच जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. इथल्या कर्मचाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. हॉटेलच्या मॅनेजरला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे. Pune Drugs प्रकरणी सरकारनं चौकशी समिती सुद्धा नेमलेली आहे. माझे सहकारी राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल,
अ, हॉटेलचे मालक आहेत संतोष कामटे, ज्याच्यावरती दोन हजार अठरा साली गुन्हे दाखल होते शिवाजीनगर पोलीस स्टेशनला. त्याच्यासह एकूण पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. अटक म्हणता नाही येणार, पण ताब्यात घेतलं आहे. त्याच्यामध्ये संतोष कामठे, रवी माहेश्वरी, मानस मलिक, योगेंद्र आणि शर्मा अशी प्राथमिक नाव आहेत. याच्यामध्ये हे जे तिघ जण आहेत, या पाच जणांपैकी मूळ मालक आणि मग पाच जणांपैकी बाकीचे दोघ जण जे आहेत ते, ते पार्टनर आहेत. एकूण तीन जणांना या हॉटेल व्यवस्थ मालक असल्यामुळे अटक केली आहे आणि हॉटेलचे मॅनेजर आणि एक कर्मचारी असे एकूण पाच जणांना सध्या ताब्यात घेतलेलं आहे. चौकशी सुरू आहे. दिसतं असं आहे की ज्या पद्धतीच्या राजकीय प्रतिक्रिया विरोधी पक्षाकडनं आल्यात आणि ज्या पद्धतीनं मा-, आपण कव्हर करत आहोत हे सगळं प्रकरण एनडीटीव्ही वरती, त्यानंतर सरकार खूप ऍक्शन मोडमध्ये आलेलं आहे. एका पाठोपाठ एक कारवाया सुरू आहेत.
निश्चित राहुल, एका पाठोपाठ एक कारवाई होतात. आता पाच जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. मात्र या प्रकरणामध्ये जी मुलं व्हिडिओमध्ये कैद झालेली आहेत आणि जवळपास शंभर मुलं या ठिकाणी पार्टी करत होती असं सुद्धा समोर आलंय. यांच्यावरती नेमकी काय कारवाई होते हे पण पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.